राममंदिर चौक येथे असलेल्या संजोग कॉलनी येथील एका व्यापाऱ्याच्या घराच्या खिडकीचे लोखंडी गज कापून कपाटात ठेवलेले रोख रक्कम आणि चार किलो चांदीच्या दागिन्यांसह पाच लाख पंच्याहत्तर हजारांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना गुरुवार दिनांक पंचवीस ते शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर या कालावधीत घडली. या प्रकरणी सम्राट विश्वनाथ माने वय वर्ष त्रेपन्न, राहणार संजोग कॉलनी SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सम्राट यां माने हे व्यापारी असून आपल्या कुटुंबियांसह शहरातील संजोग कॉलनी परिसरात राहतात. गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास माने हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचे पाहून संजोग कॉलनी येथील ईश्वर बंगल्यामध्ये प्रवेश केला. बेडरूमच्या खिडकीचे तीन लोखंडी गज कापून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममध्ये असलेल्या लाकडी कपाट उघडून त्यात ठेवलेले पासष्ट हजार रुपये रोख, एक लोखंडी गोदरेज कंपनीचे लॉकर, लॉकरमध्ये ठेवलेले चार किलो दोनशे बत्तीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख पंच्याहत्तर हजार नऊशे चोवीस रुपयांचा ऐवज चोरून पलायन केले. शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास माने हे घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.